Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
खडकवासला विधानसभा मतदारसंघातील शिवणे येथील भाजपाचे युवा नेते श्री सचिन दांगट यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. दांगट यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये विविध सामाजिक उपक्रमांनी हा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यामध्ये रिक्षा चालकांना, ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप, लहान मुलांना खाऊ वाटप, गुणवंत विद्यार्थी सत्कार, शालेय चित्रकला स्पर्धा, विविध सामाजिक उपक्रम यानिमित्त घेण्यात आले. प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक गणेश शिंदे यांचे प्रबोधनपर व्याख्यान झाले. त्यामध्ये त्यांनी उपस्थितांना विविध विषयावर मार्गदर्शन केले. सचिन दांगट यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमास शिवणे, उत्तमनगर, कोंढवे, धावडे, कोपरे परिसरातील नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला. यावेळी उपस्थितांनी हात उंचावून सचिन दांगट यांना उदंड प्रतिसाद दाखवून दिला. यावेळी बोलताना आमदार तापकीर यांनी सचिन दांगट यांच्या कामाची प्रशंसा केली व आगामी काळात त्यांच्या पाठीशी उभा राहणार असल्याचे सांगितले. शुक्राचार्य वांजळे यांनी सचिन दांगट यांच्या कार्यास शुभेच्छा देताना उत्तम आरोग्यासाठी व उज्ज्वल भवितव्यासाठी सदिच्छा व्यक्त केल्या. यावेळी हबप सौ ममता दांगट यांनी समाजातील प्रत्येक घटकाला केंद्रबिंदू मानून आम्ही समाजकार्य करत आहोत असे सांगितले. गेल्या चौदा वर्षापासून जनतेच्या विविध प्रश्न घेऊन लढत आहे. त्यास आपल्या सर्वांची सोबत राहिली आहे. आगामी काळात ही जनसेवा नक्कीच करेन. आपली भक्कम साथ अशीच मिळावी असा विश्वास श्री सचिन दांगट यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी उपस्थित आमदार भीमराव तापकीर, माननीय उपमहापौर दिलीप बराटे, माननीय जिल्हा परिषद उपाध्यक्ष शुक्राभाऊ वांजळे, माननीय नगरसेवक प्रदीप बाबा धुमाळ, माननीय नगरसेवक किरण बारटक्के, भाजप नेते अरुण दांगट, अध्यक्ष गणेश वरपे, रुपेश घुले, भारतभूषण बराटे, राजीव पाटील, किशोर पोकळे, सागर भूमकर, अनिल मते, किशोर कदम, सुभाष नाणेकर, उमेश सरपाटील, रमेश धावडे, अभिजित धावडे, भगवान मोरे, गणेश वांजळे, संतोष देशमुख व मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वात प्रथमतः तर मी या भागातील माझ्या सर माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या सर्व बंधू भगिनी असतील, सर्व तरुण मित्र असतील, ज्येष्ठ नागरिक असेल, यांच्या सर्वांचं मनापासून कौतुक करतो, धन्यवाद मानतो. कारण तुम्ही पाहिला असेल, पाऊस असताना सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात आज हे सर्व माझे बांधव असतील मला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेत. खरं मी मला स्वतःला भाग्यवान समजतो, कारण या सर्वांचा आशीर्वाद जो मला मिळतो तर हे समाजकार्य करत असताना माझी तीच ताकद आहे. त्यांचा आशीर्वाद माझ्या बरोबर आहे, माझ्या बरोबर माझे जेवढे कार्यकर्ते आहे, माझी पत्नी आहे, यांचा सगळ्यांचा जो पाठिंबा मिळतो यामुळे मला जी ऊर्जा प्राप्त होते. वाढदिवस करायचा म्हटला तर त्यातून आपल्या समाजाला केंद्रबिंदू ठरवून समाजासाठी वाढदिवसानिमित्त काय करता येईल हे सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं मी महत्त्वाचं मानतो. कारण आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी शिवणे, उत्तमनगर, कोंढवे, धावडे, कोपरे या चारही गावातील जिल्हा परिषद शाळेची जी मुलं आहेत, जवळपास चारही गावात दोनशे ते अडीचशे एका एका गावात मुलं आहेत, यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं. त्यांचे सुद्धा बक्षीस ठेवले, त्यांना सुद्धा प्रत्येकाला काही ना काही बक्षीस मिळेल असं कार्य त्या ठिकाणी केलं आहे. या ठिकाणचे आपले महाराष्ट्राचे प्रमुख व्याख्याते जे आहे, ज्यांना ऐकण्यासाठी सर्व जनता आतुर असते, प्राध्यापक गणेशजी शिंदे यांचं दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी जीवन सुंदर हे व्याख्यान ठेवलं. कारण मला माहिती आहे विद्यार्थ्यांमध्ये जर काही ऊर्जा जागृत करायची असेल तर कोणतरी त्या लेवलचा व्याख्याता त्यांच्यापर्यंत यायला पाहिजे. ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांनी चांगले या ठिकाणी मनोगत व्यक्त केले, विद्यार्थ्यांसाठी केले. या ठिकाणी तुम्ही पाहत असाल आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी, महिलांसाठी पावसाळा चालू आहे, आम्ही छत्र्यांचं वाटप करत आहे. दहावी बारावी मध्ये जे पंधरा टॉपर विद्यार्थी होते या सगळ्यांना ट्रॉफी देऊन, एक छत्री देऊन, प्रशस्तीपत्र देऊन, एक पेन देऊन त्यांचे या ठिकाणी आमदार भीमराव अण्णा तापकीर यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही स्वागत केलं. या ठिकाणी बरेच मान्यवर माझ्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित होते, त्यांच्या हातून सुद्धा स्वागत केलं. या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थी जो दहावी असेल, बारावी असेल, माझ्या या कार्यक्रमामध्ये एक मुलीने खूप छान मनोगत व्यक्त केलं. दहावीची होती, ते म्हणली सचिन दादा फक्त जे पंधरा विद्यार्थी टॉपचे झालेत यांच्यासाठीच कार्यक्रम नाही केले, तर या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी, प्रत्येक नागरिकासाठी हा कार्यक्रम होता. असा हा माझा कार्यक्रम ज्यातून जनतेचं, तरुण विद्यार्थ्यांचं, ज्येष्ठ नागरिकांचं हित लक्ष डोळ्यापुढे ठेवून मी आजचा माझा वाढदिवस साजरा करत आहे. माझ्याबरोबर या वाढदिवसामध्ये माझी पत्नी असेल ममता दांगट, माझे सर्व कार्यकर्ते असेल, यांचा मला मोठा पाठिंबा मिळतो, कारण यांच्यामुळेच मी हा कार्यक्रम यशस्वी करू शकतो. आता बघा, जनता एवढी माझ्या बरोबर आहे, त्यांचे आशीर्वाद आहे. आपण काय बोलण्या आजवर त्यांचंच भेटून चालू असतं, भाऊ नगरसेवक व्हायचंय, या भागाचा विकास करायचा आहे, तर त्यांचं एक बरोबर आहे. माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याकडून ते पाहतात. गेले चौदा वर्षे सलग भारतीय जनता पार्टीमध्ये मी काम करतोय. आमचे आदरणीय नेते मुरलीधर अण्णा मोहोळ असतील, केंद्रीय नेते चंद्रकांतदादा पाटील असतील, पालकमंत्री आमदार भीमराव अण्णा तापकीर असतील, या सगळ्या शहराध्यक्ष धीरजजी घाटे असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली मी या भागामध्ये चांगलं विकास कार्य करत आहे. त्यांनी जर मला संधी दिली तर मी नक्की त्या संधीचं या भागासाठी सोन.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.